विरोधी पक्षनेते.
माननीय मंत्री महोदयांनी नवीन तालुक्याच्या प्रस्तावाच्या संदर्भात तुम्ही म्हणालात तर तसे प्रस्ताव आता आपल्याकडे आहे. खरं तर त्या त्या जिल्ह्यातील कुठलाही सीमावाद किंवा ही विभागणी होत असताना, नवीन तालुके निर्माण करत असताना आपण त्या संदर्भातली त्या त्या जिल्ह्यातील जरा एक त्या त्या लोकप्रतिनिधींना घेऊन एक बैठक लावून पुढचा निर्णय घेतला तर बरोबर होईल.
काही होत नाही, लक्षवेधी चालू आहे, मध्ये काहीच होणार नाही. या मंत्री महोदय आल्यावर.
पहिला प्रश्न. खरं तर जिल्ह्याच्या आपण आपला महाराष्ट्र एवढा मोठा जिल्हा आणि एवढा मोठा महाराष्ट्र आहे, राज्य आहे आणि जिल्ह्यात त्या तुलनेत फार कमी आहेत अध्यक्ष महोदय. नवीन जिल्ह्याची निर्मितीच्या संदर्भात आपण सगळ्या, कारण छोटासा झारखंड पाहिला आपण, अनेक राज्य आपण पाहिले की ज्या राज्यातील जिल्ह्यांची संख्या तेलंगणामध्ये 43 जिल्हे आहेत, एवढंसं राज्य आणि दोन विधानसभा धरून एक राज्य, दोन अशी परिस्थिती आहे आणि आपली भौगोलिक परिस्थिती फार मोठी आहे. आता मला माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की गडचिरोली जिल्ह्याच्या विभाजनाची घोषणा सरकारने दोनदा केली होती. तो अहेरी जो नक्षलग्रस्त भाग आहे त्याला स्वतंत्र जिल्हा देण्याची घोषणा होती. त्या संदर्भात शासनाकडे निर्मिती संदर्भात काही विचार आहे का किंवा काही निर्णय घेणार आहे का, हा पहिला प्रश्न. चंद्रपूर जिल्ह्याच्या विभाजनाच्या संदर्भात सुद्धा वारंवार चर्चा होतात आणि लोकप्रतिनिधीला त्रास होतो. एकदा सांगा की हे विभाजन होणार आहे किंवा नाही होणार आहे, या संदर्भातली भूमिका शासनाने जरा स्पष्ट करावी.
अध्यक्ष महोदय, बऱ्याच वेळा, अनेक वेळा.